Panhala तालुक्यातील वाघवे इथल्या श्री हनुमान मंदिरात श्री हनुमान भजनी मंडळ आणि समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं विठ्ठल वासकर महाराज यांच्या अधिपत्याखाली ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. मंगळवारी सुरू झालेल्या पारायण सोहळ्यादरम्यान दररोज ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठाचं वाचन, प्रवचन असे कार्यक्रम होत आहेत. पन्हाळगडाच्या पायथ्याशी वसलेल्या वाघवे गावाला अध्यात्माची मोठी परंपरा आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. ब्रह्मचैतन्य तात्यासाहेब वासकर महाराज यांच्या आशीर्वादानं आणि गुरुवर्य विठ्ठल वासकर महाराज यांच्या अधिपत्याखाली यंदाही ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू आहे. सकाळच्या सत्रात ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होतो. ज्ञानेश्वरी वाचनासाठी महिलांची संख्या मोठी असून सायंकाळी प्रवचन आणि कीर्तन तसंच महाप्रसाद होतो. मंगळवारी सुरू झालेल्या पारायण सोहळ्याचा सांगता समारंभ सोमवारी एक जानेवारी रोजी होणार आहे. दरम्यान आज शनिवारी शिंदेवाडी इथल्या अंबाजी नाटुले यांचं प्रवचन तर पंढरपूर इथल्या हरिभक्त परायण ज्ञानेश वासकर यांचं कीर्तन होणार आहे. रविवारी पेठवडगाव इथल्या गजानन गणबावले यांचं प्रवचन तर पंढरपूर इथल्या गोपाळ वासकर महाराज यांचं कीर्तन होणार आहे. सोमवारी सकाळी नऊ वाजता कृष्ण पाटील यांचं काल्याचं कीर्तन होणार असून त्यानंतर दिंडी सोहळा आणि महाप्रसाद वाटप होणार आहे. भाविकांनी कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री हनुमान भजनी मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.